नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चला, आज एक एप्रिल आहे. सकाळची साडेसातची लाईट होती आणि मी शेतामध्ये पाणी भरायला आलेलो आहे. इकडं माकाचं पीक दिसतं तुम्हाला, माका या माकाला पाणी भरले, पलीकडून भुईमुग त्याला पाणी भरलं आणि इकडं माकाला पाणी चालू आहे. चार पाच दिवसापूर्वी खूप कडक ऊन होतं आणि माल पण पाणी आले होते, म्हणून आज सकाळीच पाणी चालू केलं होतं. तर आजचं वातावरण बघा तुम्हाला कसं दिसतंय, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आणि ह्या दिवसात कधी असं वातावरण तयार होत नाही, पण तरी पण कडक उन्हाळ्यामध्ये का ना एकदम ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. तर तीस तारखेपासून ते सात तारखेपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस सांगितलेला आहे. परंतु जे सहा तारीख आहे, सहा तारखेमध्ये मी नगर जिल्ह्यात आहे. मी नगर जिल्ह्यातून पारनेर खडकवाडी इथून हा ब्लॉक आहे. तर आपल्याला का ना या परिसरामध्ये सहा तारखेला नगर जिल्ह्यामध्ये गारपिटीचा पाऊस सांगितलेला आहे. चला म्हणलं आजचा ब्लॉग तयार करू आणि दाखवू वातावरण आपल्या मित्रांना कसं आहे. आमच्या परिसरामध्ये असं वातावरण आहे, म्हणजे आज सूर्य बघायलाच भेटला नाही ढगळ वातावरणामुळे. इकडं मागं फुलवरचं पीक आहे, आपलं नाही आपल्या जोडीदाराचं आहे. आणि इकडे माका बिका सगळे आपले. चला मी तुम्हाला दाखवतो अजून मोरं काय काय होईन ते. चला मित्रांनो, आता पाणी भरून झाले, आता मी का नाही घरी चाललेलो आहे. बघा पाणी मी मागली माका इथं पाणी चाललं होतं, आता मी घरी चाललोय. तुम्हाला दाखवतो अजून मी घराच्या दिशेने जाऊन. इकडं फुलवरचं पीक आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा ब्लॉग बघता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट, व्हिडिओ शेअर करा आवडल्यास. ह्या दिवसात मित्रांनो पहिल्यांदाच असं वातावरण पाहिले मी, याच्या आधी मी कधी असं वातावरण पाहिलं नव्हतं. उन्हाळ्यामध्ये पूर्ण ढगाळ वातावरण. सध्या उन्हाळा असल्यामुळे ह्या परिसरामध्ये चाऱ्याची टंचाई असते, म्हणून आमच्या इकडं ह्या दिवसात मका जास्त असते. आपण भुईमुग आहे, भुईमुगाला पाणी भरलंय, झाले पाणी भरून आता घरी चालू आहे, मकाला झालंय. बघू आपण आता विहिरीमध्ये पाणी किती आहे. ह्या दिवसात मित्रांनो पाणी पुरत नाही, पण तरी पण मे महिन्यापर्यंत कड लागते पाण्याची.
जवळपास मित्रांनो मी एक वर्षापासून ब्लॉग बनवतो, पण अजून काय आपले सबस्क्रायबर वाढले नाही. आत्ताशी की एकशे तेरा सबस्क्रायबर झालेले. मला अजून जवळपास एकशे तेरा म्हटलं जवळपास नऊशे ते आठशे ते साडेआठशे सबस्क्रायबरची गरज आहे. तुम्ही जर सबस्क्रायबर केलं नसेल चॅनलला तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. या इथं फुलोरी आपल्या मित्रांनी केलेली. हे दिसत मित्रांनो फुलोरी बाजार नसेल तरी त्यांनी केलेली फुलवर. सध्या फुलवरचे बाजार सात आठ रुपये आहे. सात आठ रुपयामध्ये काहीच परवडत नाही फुलवर. कसा वाटला आमच्या इकडला हा डोंगर परिसर मला कमेंट करून नक्की सांगा. चला आता आपण त्या तिथे विहीर आहे, इथं समोर दिसते का तुम्हाला, समोर पाणी पडते ते मित्रांनो विहीर आहे, तिथे जाऊन बघू आपण पाणी किती राहिलं विहिरीचं. हे बघा मित्रांनो विहिरीपाशी आलोय मी, चला बघू पाणी किती राहिलं विहिरीला. हा बोर आहे, याच्यात सोडलं जातं पाणी. हा जर मित्रांनो बोर जर नसताना सोडला आतापर्यंत पाणी संपून गेलं असतं विहिरीतलं. आता आपल्याला मोटरी बंद करायचे आहेत, पाणी भरून झालंय म्हटलं मोटर चालू नाही ठेवायचे. चला मित्रांनो आता मोटरी पण बंद केले, आता का ना घरी जायचंय. त्याच्या आधी का ना पहिला कॉक बंद करायचा आणि मग मी घरी जाणार आहे. कसं वाटतंय तुम्हाला इकडे परिसर मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या इकडं असं ढगाळ वातावरण आहे की नाही ते पण मला सांगा कमेंट करून. का पाऊस झाला कोणच्या तर काही ठिकाणी पाऊस झाला, काही ठिकाणी झालेला पण नाही, तरी मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. चला भेटू आता परत आपण नवीन ब्लॉगमध्ये.